अभिनंदन बोडके हातवरती करा. आणि जयदास बांडोडे, बरोबर का?
आत ना आत ना आत ठेव तुझा.
संग्राम मोडके झाला का?
खाली सावध राहायचं, खाली
डिस्टर्ब.
खाली सावध राहायचं फक्त. हा बरोबर आहे होतं.
आमची हांग करा मिक्सरमध्ये व्हॉइस.
हा बरोबर चाललाय होय तसं. हा हा बरोबर.
साऊंड येत नाही.
बोला बोला. आता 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 आपला ना तू कर तू.
साऊंडला पूर्ण कमी येतोय.
हात चालू, हात चालू, हात चालू, हात चालू, चालू हात. सावध राहायचं खाली फक्त. हात चालू अभ्या. अरे हात कशाला धरू देतोय?
चौऱ्याहत्तर नंतर कुमार कामगार केसरीला प्रारंभ होईल.
हा चालू आता, धरून देऊ नको. चालू हात.
विवेक पाटील कुंभी कासरे रेड कास्टोमध्ये तयार राहायचा आहे आणि श्रीकांत सावंत विठ्ठल सहकारी साखर कारखाना ब्ल्यू कास्टोमध्ये तयार राहायचा आहे. शेखर पाटील विठ्ठल सहकारी साखर कारखाना रेड कास्टोम आणि देवीदास जाधव सद्गुरू सहकारी साखर कारखाना ब्ल्यू कास्टोम तयार राहायचा आहे. आणि कुमार कामगार केसरी नंतर थरार कामगार केसरीला चालू होईल. तरी कामगार केसरीच्या पैलवानाने सुद्धा तयार राहायचं आहे.
बरोबर चाललाय तू. हा होय. अभ्या. हा सांगितलं की सांगितलं की पक्क पक्क.
चेतन राक्षे त्रिमूर्ती रेड कास्ट्रो कास्टोम आणि आकाश बाणे फलटण ब्ल्यू कास्टोम, प्रथमेश गुरव वारणा सहकारी साखर कारखाना रेड कास्टोम आणि विश्वचरण सोलंकर किसनवीर सहकारी साखर कारखाना ब्ल्यू कास्टोम तयार राहायचा आहे.
अभ्या हात अभ्या हात ठेवा. खाली येणार.
तयारीला लागा.
चावला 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 आता चाव चला. फिरव फिरव बसू खाली, खाली बसू के. अरे खाली माग माग बसू वर. अरे बसू के. हा हा बरोबर आहे. बस झालं झालं. आणि एकदा आणि एकदा फिरव फिरव. हा बरोबर आहे, बरोबर आहे. आणि एकदा बरोबर आहे. फिरव की बाई फिरव. अभ्या जरा आता जरा एक फिरव के.
बरोबर चाललाय अभ्या. अशीच कुस्ती चालून दे, अशीच चालून दे अभ्या. कुस्ती पाली खाली खाली सावध राहायचं खाली. आत ना आत पाहिजे तुझा. ते येत आहे झोल्यात खाली. खाली फक्त सावध राहा, काय करीत नाही ते. खाली सावध राहायचं बाळा. नाही नाही नाही, बरोबर आहे. आत फिर, आत फिरायचं, आत आत फिरायचं, आत फिरायचं. खाली येणार त्या. बरोबर चाललाय. होते होते. हात काढून घे, हात काढून घे के. अभ्या बरोबर चाललाय, बरोबर आहे. हा तसंच चालून दे.
आणि तीन मिनिटाच्या कुस्तीनंतर एक तीन स्कोर आहे. रेड कास्टूम एक आणि ब्ल्यू कास्टूम तीन.
सर पॉइंट राहील, पॉइंट राहिले सर. पाच झाले सर. सर भारंदाज पॉइंट आणि इथं सर बसविलेलं सर, गुडघं टेकलेलं सर. पॉइंट आहे सर. सर
काय आलं?
हे बाळा पॉइंट नाही ते. तर सर तुम्ही बी पॉईंट दिले तिथं. पण सर मगाशी पाच केलेलं तिथं, पाच झालेलं मग तिथं, म्हणून आम्ही ऑप्शन टाकलेलं नाही. नाही सर, यांनी पण पॉईंट दिलं तर तिथं पण पाच झालेलं. चालू चालू. अबे हा साहेब होते कुस्ती. हा बरोबर आहे, चल बरोबर चाललाय होते तर. आज नाट्य वाच ना तुझा ते वायबल झाले आता होते.
चालू कुस्तीनंतर तुषार झंजे रेड कास्टूम आणि निलेश हिरगुडे ब्ल्यू कास्टूम तयार आहेत का पहलवान?
बरोबर आहे. सावध खाली, फक्त सावध राहाव्या खाली. काय नाही करायचं बाकी ते आता नाही.
शाबास, व्हेरी गुड.
वायबल झाले द्या. बरोबर आहे तसं. जुळी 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 इकडे इकडे फिरव जुळीला.
अरे फिरव के डोला ते डोला खाली येणार, खाली सावध राहायचं फक्त. हा होत चालतंय. हा बरोबर चाललाय, बरोबर चाललाय, बरोबर. मागील बघ. हा पाय पाय इकडे जाऊ, गोट्यातनं काढ, गोट्यातनं इकडे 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 काढ की बाहेर. हा होता होते होते ढकल माग माग माग. सावध राहायचं, सावध सावध राहायचं. आब्या खाली फक्त काय नाही करत ते. वायबल झालंय, दमलंय ते आता. बरोबर चाललाय तो आब्या, होते बरोबर चाललाय, बरोबर आहे. पाय काढ की गोट्यातनं, पाय काढ गोट्यातनं, गोट्यातनं. सावध बरोबर चाललाय होते ते खाली सावध राहायचं, वायबल झालंय ते आता. खाली सावध राहा, खाली हात चालवायचं, खाली सावध राहायचं आब्या, मान खाली घालू नको.
चौऱ्याहत्तर नंतर कुमार कामगार केसरी कुस्तीला स्पर्धेला सुरुवात होईल.
हा बरोबर.
Vivek Patil Kumbhi Kasari red costume, Shrikant Sawant blue costume, Shekhar Patil Vitthal Sahakari Sakhar Karkhana red costume, Devidas Jadhav Sadguru Sahakari Sakhar Karkhana blue costume.
चांगलं पहिला.
तुषार सहदेव झंजे, सद्गुरू साखर कारखाना, लाल कॉस्ट्युममध्ये तयार आहे. निलेश शिरगुडे, दूधगंगा वेदगंगा, ब्लू कॉस्ट्युममध्ये तयार आहे.
ज्यावेळेस रेड पट काढून असं छातीनं दाबून गेला, त्या टायमाला ब्लूचाच त्याचा काउंटर अटॅक केलेला आहे तिथं. Blue two plus one.
आणि तुषार संजय रेड कास्टूम आणि निलेश शिरगुडे ब्ल्यू कास्टूम मध्ये यायचा आहे. आणि झालेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम धारक पैलवान अभिनंदन बोरके विजयी.